उत्तर प्रदेशमधील सीतापूरमधील 6 संशयास्पद मृत्यूंचे गूढ आता उलगडले आहे. हा हाय प्रोफाईल खून मृताचा भाऊ आणि सहाय्यक शिक्षक अजित सिंग याने केला होता. तो या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचे निष्पन्न झाले आहे. 6 खून केल्यानंतर त्याने पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी एक कथा रचली होती. या प्रकरणाचा तपास पोलिसांच्या STF पथकाकडे सोपवण्यात आला होता. 11 मे रोजी घडलेल्या या भीषण घटनेचा त्यांनी पर्दाफाश केला आहे. सध्या आरोपी अजित पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची चौकशी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामपूर मथुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पल्हापूर येथे आई, भाऊ, त्याची पत्नी आणि 3 मुलांची हत्या करणारा आरोपी मोठा भाऊ अजित आहे. महमुदाबाद येथील प्राथमिक शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून तैनात असलेल्या अजित सिंगने पद्धतशीरपणे 6 जणांची हत्या केल्यानंतर चतुराईने एक कथा रचून संपूर्ण दोष आपल्या भावावर टाकला. कडक चौकशीनंतर मोठा भाऊ अजित सिंग याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे.